आपले उमेदवार या व्यासपीठावर बसलेले सगळेच वाघ आहेत असं मानतो. आणि काय व्यासपीठावरील श्री रोहित टिळकजी, अंकुश काकडेजी, मोहन जोशीजी, शिवसेनेचे शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडजी आणि ज्यांच्यासाठी आपण या टिळकवाड्यात जमलेलो आहोत ते आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार आमदार रवींद्र धंगेकर. Maharashtra ला कसबा हा मतदारसंघ माहीत झाला गेल्या काही वर्षात तो रवींद्रजी आपल्यामुळे. काय दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत, पण साधारण मला वाटतं तीन वर्षापूर्वी, दीड दीड वर्षा हा किंवा दीड दीड दोन वर्षापूर्वी रवींद्र धंगेकर या पोटनिवडणुकीत निवडणुकीला उभे राहिले आणि कसब्यातून त्यांनी क्रांतीची मशाल पेटवली आणि Maharashtra च्या नकाशावर कसबा हा मतदारसंघ तेव्हा आला. तेव्हा अख्ख्या देशाचं लक्ष होतं, कसब्यात काय होतंय, कसब्यात काय होतंय, हुई धंगेकर, हुई धंगेकर, I am Dhangekar. आता चंपा तिकडे कुठेतरी आहेत. त्यानंतर आता ही पुढल्या पाच वर्षाची निवडणूक आहे आणि कसब्यातल्या जनतेने जो निर्णय दीड दोन वर्षापूर्वी घेतलेला आहे तो ते बदलतील असं मला अजिबात वाटत नाही. कारण इतका चांगला उमेदवार, चांगला आमदार, आपल्यातला माणूस कसब्यातल्या जनतेला मिळेल असं मला कधीच वाटत नाही. धंगेकरजी, आपण शिवसैनिकच आहात असं मी मानतो.
त्याच्यामुळे आमचे शिवसैनिक यांच्यासाठी अत्यंत उत्साहाने काम करत असतात, झटत असतात. आताही बघा सगळे जुने शिवसैनिक बसलेले आहेत, रामभाऊ पासून सगळे सगळे जुने शिवसैनिक आमच्या समोर बसलेले आहेत. खरं म्हणजे मी कसब्यात म्हटलं, मला कसब्यात यायची गरज नाही, आमचे शिवसैनिक तिकडे जोरात आहेत, विशाललाही मी नेहमी सांगतो. पण तरीही या Maharashtra मध्ये आपल्याला परिवर्तन जे घडवायचं आहे, परिवर्तन म्हणण्यापेक्षा Maharashtra तून ही जी घाण उखडून फेकायची आहे सत्तेवरची, तर त्यासाठी आपल्याला पुण्यातलं योगदान फार महत्त्वाचं आहे. सर्व आमदार आपले, सर्व उमेदवार पुण्यातले, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, सगळ्यांनी एकमेकांना मदत करत, एकमेकांच्या हातात हात घालून, एकमेकांच्या मागे उभं राहून प्रत्येक जागा निवडून आणल्याशिवाय ही पुण्यातली राजकीय कोयता गँग आपल्याला संपवता येणार नाही. असं आहे की कोयत्याला कोयत्यानं उत्तर द्यायचं ताकद आपल्याकडे आहे, कोयत्यापेक्षा भारी हत्यार आमच्याकडे आहे, त्याची चिंता नाही. जिस स्कूल में आप पढ़ते हो स्कूल के हम हेडमास्टर. आम्ही सगळे उद्योग करून आम्ही सगळं करतो, सगळं पाहतो, पण शेवटी लोकशाही आहे. यांचा पराभव, या गुंडशाहीचा पराभव आणि पुण्यासारख्या शहरामध्ये, जे पुणे लोकमान्य टिळकांचं पुणे, महात्मा फुल्यांचं पुणे, छत्रपती शिवाजी महाराजांचं पुणे, ज्या पुण्याला या देशामध्ये एक संस्कृती प्रतिष्ठा आहे. पुणे म्हटलं की लोक आदरानं खाली झुकायचे, पुणा से आया, पुणा से है. म्हणजे ज्या ब्रिटिशांना पुणे आपली राजधानी करायची होती त्यावेळेला त्यांनी पुण्याची निवड केली होती, त्या पुण्यामध्ये आज पुण्याची ओळख काय तर कोयता गँग, गुंडगिरी, भ्रष्टाचार, चोऱ्या, माऱ्या, हत्या, भर दिवसा रस्त्यावर, ड्रग्स. हा, ही जर पुण्याची ओळख झाली असेल त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार सध्याचे राज्यकर्ते, सध्याचे तुम्ही निवडून दिलेले आमदार, खासदार, आपण जबाबदार आहात सगळे. पुणे विद्येचं माहेरघर म्हणायचं, संस्कृतीचं सांस्कृतिक राजधानी आपण म्हणतो.
लोकमान्य टिळकांच्या वास्तूमध्ये आपण इथे उभ्या बसलेलो आहोत आज. हा जो स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवीनच, हा जो च आहे हा च महत्वाचा आहे. च या च चं महत्व या एका वाक्यातून आलंय. आम्ही मुंबईसह संयुक्त Maharashtra मिळालाच पाहिजे, हे च आहे. हे च चं महत्व आपल्याला लोकमान्यांनी सांगितलं, मिळालाच पाहिजे, आमचा हक्क आहे. तसं हे या Maharashtra वरचं दळबदरी सरकार आम्हाला घालवायलाच पाहिजे. आणि का घालवायचं? या राज्याला ज्यांनी गद्दारीचा, बेईमानीचा कलंक लावला, Maharashtra सारख्या राज्याचे आमदार पन्नास पन्नास कोटींना विकले जातात, खासदार शंभर शंभर कोटींना विकले गेले आणि या पन्नास पन्नास कोटींना विकले जाऊन पण त्यांचा भ्रष्टाचाराची भूक भागली नाही. गेल्या अडीच वर्षामध्ये हा Maharashtra अशा प्रकारे लुटलेला आहे. ड्रग्ज, हा ही जर पुण्याची ओळख झाली असेल त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार सध्याचे राज्यकर्ते, सध्याचे तुम्ही निवडून दिलेले आमदार, खासदार, आपण जबाबदार आहात सगळे. पुणे विद्येचं माहेरघर म्हणायचो, संस्कृतीचं सांस्कृतिक राजधानी आपण म्हणतो. लोकमान्य टिळकांच्या वास्तूमध्ये आपण इथे उभ्या बसलेलो आहोत आज. हा जो स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवीनच, हा जो च आहे हा च महत्वाचा आहे. च या च चं महत्व या एका वाक्यातून आलंय. आम्ही मुंबईसह संयुक्त Maharashtra मिळालाच पाहिजे, हे च आहे. हे च चं महत्व आपल्याला लोकमान्यांनी सांगितलं, मिळालाच पाहिजे, आमचा हक्क आहे. तसं हे या Maharashtra वरचं दळबदरी सरकार आम्हाला घालवायलाच पाहिजे. आणि का घालवायचं? या राज्याला ज्यांनी गद्दारीचा, बेईमानीचा कलंक लावला, Maharashtra सारख्या राज्याचे आमदार पन्नास पन्नास कोटींना विकले जातात, खासदार शंभर शंभर कोटींना विकले गेले.
आणि या पन्नास पन्नास कोटींना विकले जाऊन पण त्यांचा भ्रष्टाचाराची भूक भागली नाही. गेल्या अडीच वर्षामध्ये हा Maharashtra अशा प्रकारे लुटलेला आहे, त्याला जबाबदार अजित पवारापासून एकनाथ शिंदेपर्यंत आणि देवेंद्र फडणवीसपासून हसन मुश्रीफपर्यंत हे सगळे लोक आहेत. आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहाना तेच हवं की हा Maharashtra बदनाम व्हावा, हा Maharashtra खतम व्हावा. या Maharashtra ची प्रतिष्ठा, या Maharashtra चा मान सन्मान जो देशामध्ये आम्ही सगळ्यांनी प्राप्त केलेला आहे, आम्ही गुजरातचे गुलाम म्हणून जगावं, गुजरातचे नोकर म्हणून जगावं, अशा पद्धतीची योजना नरेंद्र मोदी आणि शहा हे कारस्थान करतात. आणि आमचे लोक या Maharashtra चे राज्यकर्ते म्हणून मिरवणारे त्यांच्या ताटाखालची मांजरं होतात. तेव्हा ही लढाई फक्त महाविकास आघाडीची राहत नाही, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीची राहत नाही, ही लढाई Maharashtra च्या स्वाभिमानाची आणि Maharashtra च्या अस्मितेची सुरू होते. काल नरेंद्र मोदी होते शिवाजी पार्कला, त्यांनी सभा घेतली, दीड लाख खुर्च्या होत्या, दीड लाख, बघा फोटो आले, पाच हजार लोक सुद्धा सभेला नव्हते. या देशाच्या पंतप्रधानाच्या सभेला पाच हजार सुद्धा लोक उपस्थित नव्हते. याचं कारण असं आहे की या Maharashtra च्या जनतेनं नरेंद्र मोदी विरुद्ध बंड पुकारलेला आहे, बंड पुकारलेला आहे. आपण Maharashtra चे शत्रू आहात नरेंद्र मोदी आणि अमित शहा, आपण Maharashtra चे पहिला क्रमांकाचे शत्रू आहात. आणि शत्रूला मदत करणारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे सुद्धा तितकेच या राज्याचे दुश्मन आहेत. या राज्यातला उद्योग, मुंबई पुण्यातला उद्योग, नागपूरचा उद्योग, जो Maharashtra तला उद्योग ज्याच्यामुळे हजारो लाखो तरुणांना रोजगार मिळाला असता, हे सगळे उद्योग गेल्या पाच वर्षामध्ये गुजरातला नेण्यात आले. मुंबईचं खतम करून टाकले, मुंबईचं महत्त्व संपवून टाकलं, पुण्याचं महत्त्व उद्या संपवून टाकणार आहेत. परवा एक उद्योग घेऊन गेले टाटा एअरबसचा, टाटा एअरबस तेहतीस हजार कोटीची गुंतवणूक नागपुरात होणार होती आणि किमान दहा हजार लोकांना पहिल्या दोन वर्षात रोजगार मिळणार होता. हा तसाच्या तसा उद्योग नरेंद्र मोदी गुजरातला घेऊन गेले. आमच्या राज्यकर्त्याला, आमच्या मुख्यमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. माझ्या राज्यातला उद्योग तुम्ही पळून घेऊन जाता आणि माझ्या तरुणांना Maharashtra तला बेरोजगार करता. पण हे लाचार आहे, कारण हे सगळे डरपोक आहेत. ईडी सीबीआयला घाबरून मोदी आणि शहांच्या तंबूत शिरलेले ही मांजरं आहेत.
शिवसेना का फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस का फोडली, याचं कारण असं आहे की शरद पवारांसारखे नेते जे Maharashtra चे एक टोलेजंग नेते म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, जी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाला न्याय मिळावा, Maharashtra चं रक्षण करते म्हणून रक्षण करते म्हणून शिवसेनेची स्थापना आपण केली बाळासाहेबांनी. जोपर्यंत शरद पवारांचा पक्ष आणि शिवसेना या राज्यामध्ये आहे तोपर्यंत आम्हाला मुंबई तोडता येणार नाही, Maharashtra विकता येणार नाही. त्याच्यामुळे शिवसेना तोडा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तोडा, माणसं विकत घ्या. अशा व्यापारी वृत्तीनं हा देश चाललेला आहे. मोदीचं काय जाते, आता हे प्रचार वगैरे संपला का मोदी लगेच ब्राझीलला चाललेले आहे, लगेच ब्राझील ताबडतोब. Maharashtra तला झारखंडचा प्रचार संपला की त्यांचं शेड्यूल ठरलेलं आहे, ब्राझील, ब्राझील नंतर मेक्सिको, मेक्सिको नंतर मलेशिया, असं पाच देशात मोदी फिरून येणार. रशियाला तर का जातात ते माझ्याकडे प्रश्नच आहे. रशिया फार रहस्यमय शहर, रशिया वगैरे हे अधूनमधून जात असतात. या देशामध्ये इतर सुद्धा प्रधानमंत्री आम्ही पाहिले, अटल अटल बिहारी वाजपेयी असतील, मनमोहन सिंग असतील, आधी आपल्या देशात राहतात, आधी माझा देश मग परदेश, पण हे कायम परदेशात असतात. काय करतात, कोणत्या भाषेत बोलतात, मिठीची भाषा, मिठ्या मारतात, काय कानात सांगतात. तो ट्रम्प निवडून आला तो ह्यांच्यामुळेच, ती कमला हॅरिस आली असली तरी पण ह्यांच्यामुळेच. पण अमेरिकेत ज्याप्रमाणे कमला हारली तशी इथे पण कमलाबाई हरणार आहे. आता इथे कमलाबाईचं काम नाही. या पुण्यातल्या मतदारांना अत्यंत जागरूक राहावं लागेल. हे गुंडांचं राज्य जे या Maharashtra वर आणि या पुण्यावर.